गुपचूप जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणं बंद करा. गुपचूप व जबरदस्ती स्मार्ट मीटर लावणं बंद करा. अरे फडणवीस साहब झूठ बोलना बंद करो. देवेंद्र फडणवीस साहब झूठ बोलना बंद करो. अरे तुम्हारे आदेश से स्मार्ट मीटर लग रहे हैं, झूठ बोलना बंद करो. अरे तुमने ही दिया है ठेका स्मार्ट मीटर लगाने का, झूठ झूठ बोलना बंद करो. महाराष्ट्र की आवाम से झूठ बोलना बंद करो.
सर, आज जो आपण हा आंदोलन करत आहे तो कशाबद्दल आहे?
आम्ही ठरवल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी आम्ही महावितरण कार्यालयासमोर स्मार्ट मीटरच्या विरोधात आणि वीज दर वाढीच्या विरोधात निदर्शनं करीत आहोत. ठरल्याप्रमाणे आज ऑक्टोबर महिन्याचा पहिला बुधवार आहे, यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की स्मार्ट मीटरवर बंदी आहे. मग ते जसे पहलगामला आतंकवादी आले आणि आपल्या लोकांना मारून पळून गेले, तसे काही आतंकवादी येऊन स्मार्ट मीटर लावून पळून जातात का? हा आमचा प्रश्न आहे. आणि असं जर असेल तर हे देखील मुख्यमंत्र्याचं अपयश आहे. खरी गोष्ट अशी आहे की या महाराष्ट्राच्या सरकारनी N C C, Monte Carlo, Adani यांना स्मार्ट मीटर लावायचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. त्या कॉन्ट्रॅक्टची ऑर्डर कॉपी आमच्याकडे आहे. आणि महाराष्ट्रातल्या सुज्ञ लोकांना आमची विनंती आहे की असं भोळेपणानं राहू नका की कोणीतरी स्मार्ट मीटर लावू लागलेलं आहे आणि मुख्यमंत्र्याचा काही संबंध नाही. मुख्यमंत्र्याचाच संबंध आहे त्याच्याशी.
सर, अ, शहरात जे आहे तर काही नागरिकांना स्मार्ट मी- मीटर बसवल्यानंतर बिलचं प्रमाण म्हणजे जो अमाऊंट येत आहे तो भरपूर आहे, त्याबद्दल काय बोलणार आपण?
असंच होणार आहे. आताशी ही सुरुवात आहे.
हं.
अजून तर त्यांनी जे टीओडी दर आहे ते लागू केलेले नाहीत. टीओडी दर लागू केल्यानंतर याच्यापेक्षा जास्त विजेचं बिल तुम्हाला येणार आहे. लोकांना आंदोलन करावंच लागेल. कोणाला पन्नास हजार बिल येऊ लागलं, कोणाला साठ हजार बिल येऊ लागलेलं आहे.
हे बघा, हे बघा साहेब,
या ठिकाणी थांब बाळा थांब. या ठिकाणी माझ्या हातामध्ये बिल आहे जवळपास आठ हजार एकशे वीस.
आठ हजार. हे बघा, फॉल्टी लिहिलेलं आहे सर, फॉल्टी
यांचं यांचं हे फॉल्टी फॉल्टी मीटर आहे, फॉल्टी लिहिलेलं आहे.
फॉल्टी लिहिलेलं आहे बघा.
फॉल्टी लिहिलेलं असताना या, या ठिकाणी तुम्ही वाचत असाल की या ठिकाणी फॉल्टी लिहिलेलं आहे, फॉल्टी लिहिलेलं आहे.
एक महिन्याचं बिल आहे
फॉल्टी लिहिलेलं असताना यांना आठ हजार एकशे वीस बिल येतं कसं?
घराचं आहे साहेब, घराचं आहे.
आणि हे बिल जे आहे हे अशा पद्धतीनं हे वकील साहेब आहेत, हे जांगडे वकील साहेब आहेत आणि या वकिलावर अन्याय होतोय. अशा पद्धतीनं पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपयाचे बिल येऊ लागलेले आहेत.
सर, अ, स्मार्ट मीटर बसवणं महावितरणकडून कंपल्सरी केलं गेलेलं आहे का? जर का कोणाला नवीन जुना मीटर असेल तो बदला, काही फॉल्ट झाला असेल, त्यानंतर त्याला जर का दुसरा मीटर बसवायचा असेल त्यावेळेस महावितरण स्मार्ट मीटर बसवण्यासाठी कंपल्सरी करू शकतो का?
सरकारने कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, सरकारने कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे म्हणजे हा सरकारचा निर्णय आहे. आणि जर सरकारचा निर्णय असेल आणि लोकांनी निवडून दिलेलं सरकार असेल तर सरकारने घेतलेला प्रत्येक निर्णय हा नागरिकांवर बंधनकारक असतो. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने नागरिकांना आंदोलन करण्याचा, विरोध करण्याचा अधिकार देखील दिलेला आहे. कारण भाजपने लोकांना मतं मागत असताना असं म्हटलेलं नाही, तुम्ही आम्हाला मतं द्या, आम्ही तुम्हाला स्मार्ट मीटर देऊ, असं काही म्हटलेलं नाही.
सर सर या व्यतिरिक्त अजून एक प्रश्न आहे की मुंबई, पुणे, इतर जे महानगर आहेत त्यांचा जो भ विजेचा जो दर आहे देयकचा एकक, त्यापेक्षा आपल्या जिल्ह्याचा देयाचं एकक जास्त आहे, ते कशामुळं असेल?
आपल्याकडे सहन करतात लोक, गुपचूप बसतात आणि फार फार तर काय करतात, व्हिडिओ फॉरवर्ड करतात. हे व्हिडिओ फॉरवर्ड करणं आणि फक्त सोशल मीडियामध्ये रिॲक्ट होणं म्हणजे विरोध नव्हे. याने लोक सरकारला काही फरक पडत नाही. तुम्ही एक तास जर इथं आला नाहीत तर तुमचे स्मार्ट मीटर लागणार, तुमचे विजेचे बिल हजारो रुपयाचे येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. जर लोकांना हजारो रुपयाचे बिल नको असतील, स्मार्ट मीटर नको असेल तर आता नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या बुधवारी सकाळी दहा वाजता जुबली पार्कच्या महावितरण कार्यालयासमोर यावंच लागेल. नाहीतर ही संख्या बघून सरकार काय म्हणेल की कमी लोकांचा विरोध आहे, लावा मीटर जोरात, असंच सरकार म्हणेल. जर लोकांना स्मार्ट मीटर नको असतील, वीज दरवाढ नको असेल तर त्यांना आंदोलनात यावंच लागेल.
आपल्यासोबत सध्या जे कंझ्युमर आहेत, तर सर किती बिल आलेलं आहे आपल्याला एकूण?
सर, आम्हाला बघा चालू महिन्याचं बिल आठ हजार एकशे वीस रुपये आलेलं आहे.
हं.
आणि हे बघा, आमचं मीटर जळालं होतं, ते आम्ही खराब झालं होतं, तर ते आम्ही हे बघा एक वर्षापूर्वी हे फॉल्टी हे बघा लिहिलेलं आहे फॉल्टी म्हणून, तर ते आम्हाला एक वर्षापासून घुमवू लागले, अंदाजे बिल देऊ लागले आठ आठ हजार.
हं, हं, हं.
म्हणतात की आमच्याकडे मीटर उपलब्ध नाही, म्हणतात की तू तुम्हाला पैसे द्यावे लागतील, पन्नास हजार द्या, साठ हजार द्या, आम्ही मीटर आणतो.
हं. या हा जेव्हा मीटर बसवण्यापूर्वी मागच्या वेळेस किती बिल येत होतं?
माग मागच्या वेळेस सर हां हां त्याचा सर बावीसशे चोवीसशे रुपये महिना येत होतं उन्हाळ्यामध्ये.
मागचा जो मीटर होता त्याने किती बिल येत होता? उन्हाळा. अजून एक प्रश्न आहे की तुमच्या घरात असे काय संसाधन आहे, काय साधने आहेत, उपकरणे काय काय आहेत की ज्यामुळे एवढं बिल येतोय?
आणि आणि डेली फक्त आमच्याकडे ल- पंखा आहे, फक्त दोन रूममध्ये पंखे आणि लाईट आहे साहेब, बाकी काही नाही आमच्याकडं. टी व्ही पण बंद केला आम्ही.
आपलं नाव?
आमचं नाव ॲडव्होकेट सुदर्शन दिलीप जांगडे.
आपलं नाव?
साहेब, हे का बघा, हे फॉल्टी लिहिलेलं आहे.
हो चालेल.
आणि ते साहेब धमक्या देतात मला. मी गेलो सर त्यांच्याकडे, अर्जावर अर्ज दिले, तर अधिकारी लोक मला धमक्या देतात. ते अर्ज म्हणे आमच्याकडं मीटर उपलब्ध नाही म्हणे, तुम्हाला द्यावं लागेल, मग तुम्हाला पन्नास हजार त्याचं डिपॉझिट भरावं लागेल. हे डिपॉझिटच्या नावाखाली त्याच्या खाली एवढे हे बिलाचे असे पैसे आकारू लागले. आणि साहेब, मी त्यांना बिल दाखवलं अधिकारी लोकांना, एवढं बिल कशाचं? ते उगी काही थातूर मातूर जबाब देतात, एवढे युनिटचे एवढे झाले, तेवढे युनिटचे.
कोणत्या अधिकाऱ्याकडे गेले होते, त्यांचं नाव?
मी साहेब इंजिनियर साहेब म्हणून आहे, जाधव साहेब, त्यांच्याकडं, मग त्यांच्या वरच्या पाडसवान साहेब म्हणून अधिकारी, त्यांच्याकडे गेलो होतो. अकाउंट सेक्शनचे मेन आहेत ते बहुतेक, त्यांच्याकडे मला साहेब, मी दाखवलं त्यांना, हे मीटरचं एवढं बिल कसं काय येऊ लागलं चालू?
काय बोलणं आलं त्यांचं, काय बोलले ते तुम्हाला?
तर ते मला असं थातूर मातूर जबाब देतात, काही नाही म्हणे, अंदाजे येतच म्हणे ते, तुम्ही मीटर लावून घ्या, तुम्ही आम्हाला पन्नास हजार द्या डिपॉझिट, एवढं द्या, मीटरचं डिपॉझिट मागू लागले. काही असे नावानी पैसे उकळू लागले. आमचं हातावर पोट आहे साहेब, आम्ही कुठून देणार साहेब?
चालेल.
हा.